हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. आता सावी पुन्हा एकदा गृहप्रवेश करणार, तेही मुजुमदारांच्या घरात, पण आता लक्ष्मी म्हणून नाही तर कडक लक्ष्मी म्हणून. होय मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन धमाकेदार आणि वेगळाच ट्विस्ट असणारा प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. धैर्याने फसवल्यानंतर सावीच्या आयुष्यामध्ये बरीच उलथापालथ झाली. त्या उलथापालथीमध्ये बऱ्याच लोकांनी सावीची साथ दिली. मुजुमदारांच्या घरचे देखील काही मंडळी म्हणजेच नीता आणि अवंती देखील सावीच्या बाजूने होत्या. इरा आणि धैर्य यांनी दो- फसवल्यामुळे खरं तर सावीचा हिरमोड झाला होता आणि ती आतून पूर्णपणे तुटली होती. पण शेवटी ती भाऊंची नात आहे, त्यामुळं अन्यायाच्या विरोधात ती लढणार एवढं मात्र खरे. आणि आता सावी जे सगळ्यांना सरप्राईज देणार आहे, सरप्राईज म्हणजेच सगळ्यांना हा शॉक बसणार आहे. आणि हा प्रोमो बघून प्रेक्षकांच्या मध्ये देखील आनंदाची लाट उसळली आहे, कारण आता सावीची ग्रँड एंट्री ही एका रथातून होणार आहे. सावी आपल्या सगळ्या गोष्टी पाठीमागे टाकून धैर्याने जे तिला फसवलं आहे त्यासाठी त्याला धडा शिकवायचा आणि सगळ्या मुजुमदारांना तिच्या पायाशी आणायचं असा निर्धार करते. आणि शेवटी ती एका रथातून एंट्री घेते. तिच्याबरोबर बाकीची अनेक मंडळी आपल्याला पाहायला मिळतात जी सावीच्या आनंदात सहभागी असतात. इकडे नीता आणि अवंती या दोघींनाही प्रचंड आनंद झालेला असतो, पण मुजुमदारांच्या काही मंडळींमुळे ते दोघी दाखवू शकत नसतात. सावी नाचत गाजत डोक्याला मुंडावळा लावून आणि अगदी नवरीच्या वेशात साडी वगैरे घालून ती एंट्री घेते आणि शेवटी मुजुमदारांसमोर येऊन उभी राहते. त्यावेळी सगळेच मुजुमदार तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात. खरं तर धैर्य देखील काहीच करू शकत नसतो, कारण सावीसोबत त्याने लग्न केलेलं असतं आणि अजून घटस्फोट झालेला नसतो. त्यामुळे सावीकडं अजून तरी न्यायाच्या दृष्टिकोनातून तिची बाजू सक्षम असते. सावी एंट्री घेते आणि मुजुमदारांच्या घरासमोर येऊन उभी राहते. सगळे मुजुमदार, दामिनी, धैर्य, इरा सगळेजण बाहेर उभे असतात. त्यांना सावीचा प्रचंड राग येत असतो. सावी म्हणते, मी बोलले होते ना, पुन्हा एकदा गृहप्रवेश करणार, तेही तुमच्या घरात तुमच्या नाकावर टिचून, आणि ते मी करतीये. पण आता मी या घरात येते ती लक्ष्मी बनून नाही तर कडक लक्ष्मी म्हणून. आणि ज्यावेळेला हे सगळेजण ऐकतात त्यावेळेला दामिनी, इरा, धैर्य यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो, कारण सावी कुठंपर्यंत आणि काय काय करू शकते हे धैर्याला चांगलंच माहीत असतं. त्यामुळे आता काउंटडाऊन सुरू झालाय मुजुमदारांना मुजुमदारांची वाट लावण्यासाठी. आता पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.